जुना बुधगाव रोडवरून वाल्मिकी आवासच्या दिशेने मोटरसायकलवरून रस्ता क्रॉस करणाऱ्या 77 वर्षीय वृद्धास नॅक्स क्रुझर या वाहनाने धडक दिल्याने उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी सोमनाथ जगन्नाथ सुतार, राहणार अणेर विठ्ठल मंदिर, टेंभू, तालुका कराड यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी अभिनंदन कॉलनी, गल्ली नंबर 2, आप्पासाहेब बिरनाळे शाळेजवळ, संजयनगर, सांगली येथे राहत असून शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता फिर्यादी यांचे वडील मेहबूब साहेबलाल आनंदपूर हे त्यांच्या ताब्यातील TVS motorcycle MH 10 DP 4253 वरून माधवनगरकडून आले आणि जुना बुधगाव रोडवरून वाल्मिकी आवासच्या दिशेने जाण्यासाठी रस्ता क्रॉस करीत असताना माधवनगरच्या दिशेने जाणाऱ्या नॅक्स क्रुझर वाहन क्रमांक MH 11 AK 1293 वरील संशयित आरोपी यानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगानं वाहन चालवून समोरून फिर्यादीच्या वडिलांना जोराची धडक दिली. या अपघातात ते गंभीर जखमी झाले. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी ॲडमिट केले असताना उपचारादरम्यान सायंकाळी 7:15 वाजता त्यांचा मृत्यू झाला. सोमनाथ जगन्नाथ सुतार यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.